नमस्कार, तुम्ही पाहत आहात MAHARASHTRA NEWS. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
याच्यामध्ये पैसे गुंतवणूक करायचे आणि पैसे गुंतवणूक केल्यानंतर जसे बँकेमध्ये आपण पैसे जमा करतो आपलं पिग्मी टाईप, तसं याच्यामध्ये महिन्याला कोण 500 रुपयाचा, कोण 1000 रुपयाचा असा एक त्याला एक लिमिटेशन देऊन असे हप्ते भरून एजंट तयार करून त्या एजंटच्या माध्यमातून पैसे जमा करायचे. समृद्ध जीवन फूड्स इंडिया लिमिटेड आणि समृद्ध जीवन मल्टीस्टेट मल्टीपर्पज सोसायटी लिमिटेड या महेश मोतेवाराच्या सोसायटीमध्ये गुंतवणूक केलेल्या गुंतवणूकदारांची फसवणूक झालेली आहे. 2014मध्ये आणि 2015मध्ये महेश मोतेवारचे गुन्हे दाखल झाले आणि त्याच्यानंतर तो जेलमध्ये गेला आणि तो जेलमध्ये गेल्यानंतर या सर्व समृद्ध जीवन गुंतवणूकदाराचे पैसे मिळतील अशी अपेक्षा होती, परंतु महाराष्ट्र शासनाने याच्यावर MPID कायद्यानुसार कारवाई केली. गुंतवणूकदाराच्या हितसंबंधी कायद्याअंतर्गत कारवाई झाली. 2016मध्ये लिक्विडेटरची नियुक्ती झाली. 2018ला सक्षम प्राधिकाऱ्याची नियुक्ती करून सर्व लोकांचे पैसे मिळवून देणं हे महाराष्ट्र शासनाचं आद्य कर्तव्य होतं, परंतु आज जवळजवळ 10 वर्ष झाली अद्याप लोकांना पैसे मिळालेले नाहीत. त्यामुळेच उद्या दिनांक 11 मार्च रोजी आझाद मैदानमध्ये जनसंघर्ष समितीच्या माध्यमातून माझ्या नेतृत्वात, मी शाहूराज माने जनसंघर्ष समितीचा अध्यक्ष, आमच्या नेतृत्वामध्ये धरणे आंदोलन आहे एक दिवसीय आणि त्या धरणे आंदोलनामध्ये जवळजवळ महाराष्ट्र राज्यातून पीडित गुंतवणूकदार 2000च्या पुढून संख्येने सामील होतील.